आज आपण करत आहे PAVTYACHI AMTI. हे घेतले तर अर्धा किलो पावटे. याच्या हा मसाला केलेला आहे. याच्यामध्ये आलं, लसूण, कोथिंबीर आणि खोबरं आणि टोमॅटो घातलेलं आहे. याच्यामध्ये आता तेल टाकले. आता ह्या तेलामध्ये मी मसाला टाकणार आहे. हा मसाला मी असा चांगला परतून घेणार आहे. आता मी हे पावटे टाकणार आहे त्याच्यामध्ये. पावटे चांगले भाजून घ्यायचे असे तेलामध्ये. अर्धा चमचा हे अर्धा चमचा मीठ टाकले आणि तीन चमचे चटणी टाकली, कांदा लसूण मसाला. ही चटणी टाकली. ही चटणी कोल्हापुरी चटणी आहे. याच्यात तीस ते बत्तीस प्रकारचे मसाले टाकून घरी बनवलेली आहे ही चटणी. आता शेंगदाण्याचं कूट टाकायचं तीन चमचे. गरम पाणी ओतायचं. आता याला आपण झाकण लावून याच्या चार शिट्ट्या घ्यायच्या.